गणेश जय जय गणेश जय गणपती. काम लागू दे सुती आडी बाप महादेव पार्वती. उंदरे भेजो आसवार नाव लंगा दे हमार रुखी नावेन पर लंगा दा. एक नमन गोरा पार्वती हरबोला.
हर महादेव.
चटाळा बैल पाडा बैल गेले पवन गाडा पवन गाडाची आणली माती दिली हो कुमाराच्या हाती. कुमारांना दिले शिंग शिंगोटी आम्ही लावतो बेगडपट्टी. या जोडीला भांडा त्या जोडीला भांडा भांडा हो नायकाच्या जोडीला टाका मारुतीला वेळा मग जाय पाटलाच्या वाडा. एक नंबर गोडा पार्वती हर
महादेव.
Pola Re Pola सन बैलाचा पोळा, बैलाला लावा हो लोणीचा गोळा. कोणी जाते या माळाला, कोणी जाते त्या माळाला, आमच्या गडी जाते हो मोठ्या माळाला. असल गुरुचा कचा असल गुरुचा पक्का, भरल्या पोळ्यामध्ये टाकल्या तोरणामध्ये मारलं केला उडा, मग जाजो आपल्या वाडा. एक नंबर गोरा पार्वती हरबोला.
नाट रे नाट सागाची नाट, नाट पाहते सुताराकड, सुतार पाहते बासनाकड, भरून पोळ्यामध्ये भरून तोरणामध्ये एक नमन गोरा पार्वती हरबला.
हर महादेव
सरमध्ये सरला दूरमध्ये दुरला वरला कसला दिली रे बसुराजाच्या पाठी. ऐक रे बसुराजा पडतो तुझ्या पायात चंदन कुकुता लावतो टाळा. भरला नदीतून पोहून गेला वाड्या नदीतून वाहून गेला. टाका मारुतीला वेळा एक नंबर गोडा पार्वती हर
हर हर महादेव. ससा रे ससा दिसतो कसा पांढरा पांढरा ससा. अरे ससा रे ससा दिसतो कसा पांढरा पांढरा ससा, धोत्र्यामधून घुसला रे ससा. माय म्हणते राहू दे तसा, बाप म्हणते काढू कसा. भरल्या पोळ्यामध्ये टाकल्या तोरणामध्ये मारला लंकेचा उडा. एक एक नमन गोडा पार्वती हरबोला.
महादेव.
काटा रे काटा गोळीचा काटा, काटावरी फुटले फाटा, काय झडती बोलतूस रे पोरा, काढू तुआ काटा. एक नमन गोरा पार्वती हरबला.
हर महादेव.
चिलचिलाटी रे चिलचिलाटी हिंगणकाठी हिंगणकाठी दिली हो महादेवा पशी. महादेवाला लावले देव पळालाटी देव लाटीला लावले रेशम बोंडे. या महादेवला वावा त्या महादेवाला महादेवला वावा माझा हो मोठ्या महादेवाला वावा. टाका मारुतीला वेळा एक नंबर गोळा पार्वती हर
महादेव.
दक्ष राजाने यत्न केला नंदीवर बसून महादेवाला. महादेवाचा अपमान झाला, महादेवाचा अपमान झाला. एक नमन गोरा पार्वती हरबोला.
हा महादेव. खाडी रे खाडी नागरून केली काळी त्याच्यात पेरली हो जेवारी. जेवारी झाली हो पिशा. भरल्या पोळामध्ये भरला तोरणामध्ये महादेवाला वेळा टाका एक नंबर गोळा पार्वती हर
महादेव.
चार धनेरी भरी हाटडी उठ जाय, चार धनेरी भांदा गटडी उठ जाय रे तार आठ धनेरी हाटडी. मत कर रे छोरा न मान तार काय हे गोरे कन. या बैलाला भांदा त्या बैलाला भांदा भांदा हो मोठ्या गाडीला. एक नंबर गोरा पार्वती हरबला.
हाती रे हाती, हातीवर बसून आला गणपती. गणपतीला घातली माळ. अरे का तुझ्या पोटात हारे गाळ. एक नमन गोरा पार्वती हरबला.
महादेव. खटी रे खटी कुंजाची खटी तुई बहीण कोटी तोरणा खटी टाका मारो तिला वेडा मग जाय आपल्या वाडा. एक नंबर गोडा पार्वती हर बोला.
हर हर महादेव.
झारी रे झारी सोन्या खुराची झारी तुई बहिणीला आलेले रे चाल्यातले नाही कर भारी. एक नंबर गोडा पार्वती हर बोला.
हर हर महादेव. आण रे आण सोन्या चांदीची आण, आण रे आण सोन्या चांदीची आण. अरे तुझी बहीण करते रे आरती धरून कान. एक नंबर गोरा पार्वती हरबला.
काटा रे काटा एकोळीचा काटा काटाला फुटले रे फाटा अशी कशी धरती बोलतोस रे उभा झाला. एक नंबर गोडा पार्वती हर बोला.
आली रोहिणी केली पेरणी कापूस तूर कापूस तूर. शेतकऱ्याला आश्वासन दिला ओ भरपूर. शेतकऱ्याला म्हणला आज भेटल बोंडाळी, उद्या भेटल बोंडाळी, परवा भेटल बोंडाळी. शेतकऱ्याच्या गांडीत पडली आळी, मग भेटली बोंडाळी. एक नमन गोळा पार्वती हरबला.
पार्वती हरबला.
पिपा रे पिपा दारू पाडे पिपा, इंदल महाराजेन भारी वाट भारी सोपा. इंदल महाराज केरो रोडे ना दने दन कावेरीची चोडे रोड घरले दान सोड. एक नमन गोळा पार्वती हरबला.
हर महादेव. जार दिया रे जार दिया दारू पियायो, दारू पिताणी झोका खातो घर सामू आयो. जार दिऊ मा दारू पिऊ मा झोका खातो घर आयु मा, पण तारे सारू सोटा लेन आयु मा. एक नंबर गोरा पार्वती हरबला.
मत कर रे गर्व, मत कर रे अभिमान, मनक्या तारो छनी रे ठाव ठिकाण. का करो जी रे अभिमान, मनक्या थोडा दने रोज इथे रे मनक्या थोडा दने रोज जबान. अरे काही किती रे मनक्या ना भरोसो छेनी घडी भरे रो. अरे एक नंबर गोळा पार्वती हरबला.
महादेव.
बामन वाया करा दे रे, बामन वाया करा दे, वाया करा दे नकर केळा खरा दे, केळा खराई तो अंगूर तरी खरा दे. अरे जीवडार मारो उदार करा दे. एक नमन गोळा पार्वती हरबला. अरे वाया किदो तो लाग रे मिठो, वाया किदो तो लागा मिठो. बाई सोबत फेरा फरेरो आवरे मोठो मोठो. अरे काही खायची दळियाना, अरे काही खायची दळियाना करलं वाया, करलं वाया तर उदाय उदाय काया. एक नमन गोळा पार्वती हरबला.